पण चांगलं कोण आणि वाईट कोण हे तुम्ही ओळखायचं आणि मग मत द्यायचं. तुम्ही म्हणणार हे काय म्हातारं सांगते, खरोखर अगदी शपथपूर्वक माझं वय आहे एकोणनव्वद. आता माझं वय चालू आहे का चार महिन्यात मी नव्वद वर्षात जातोय. मला एवढी जिद्द आहे, तुम्हासारख्याला किती पाहिजे? तरुण पोरांनी तरी उठलं पाहिजे असं खवळून. हे मा केन उभा राहिणार नाही, मी स्वतः उभा राहिलोय आणि ही सीट नव्हत आमचा पॅनल निवडून आणायला पाहिजे, एवढं तुम्ही मनात ध्यास धरा, एवढंच बोलतो. संस्थापक सत्तारूढ यशवंत पॅनलच्या ह्या निवडणुकीसाठी यशवंत बँकेच्या जे आलेले लोक जे आहेत हे संचालक मंडळ, तसेच ह्या गावचे सर्व नागरिक बंधू भगिनी भगिनीनो आणि ह्या गावचे मुख्य म्हणजे जी डी पाटील साहेब अध्यक्ष साहेब यांचं मी पहिल्यांदा मनपूर्वक स्वागत करतो. माझं थोडं वय झालेलं आहे, थोडासा शब्द एखादा चुकून सुद्धा जाईल. पत्रकार बंधूंना माझी एक नम्र विनंती आहे, तुम्ही जरा सांभाळून घ्या, कारण यशवंत बँक ही कुणा एकट्याची नाही, अठरा हजार सभासदांची बँक आहे. कोण काय बोलतं कोण काय बोलतं हे प्रत्येकजण तुम्हाला आम्हाला सगळ्यांना माहिती आहे. बोलणाऱ्याला तोंडाला हात कुणाच्या लावायचा नसतो, त्याला बोलूनच घ्यायचं असतं. पण एक तुम्हाला सांगतो, माझा मित्र एक इथं गुरव, आमचा शेतकरी संघटनेचा पॅनल होतं, त्या पॅनलमध्ये उभा राहणार होता, पण आमचं सगळंच पॅनल पडलं. पण पण तुम्हाला सांगतो, ह्या गावचं पुण्य आणि पुण्यवान गाव म्हणून केन पाटलाला यशव आमच्या एकनाथ पाटलांनी उमेदवारी दिली, त्याबद्दल त्यांचा पहिल्यांदा धन्यवाद मानतो आम्ही. कारण काही गावांना उमेदवारी ही कुणाला कोण देतच नाही, कोण विचारतच नाही. आमच्या गावाला सुद्धा नांदेवाडी हे गाव बारकं छोटं, पण आमच्या गावाला आयुष्यात कधी निवडणूक उमेदवारी कुणी दिलीच नाही. कारण मी तरी बऱ्याच वेळ शेतकरी संघटनेत उभा राहिलो, आम्ही पडलोयच. कारण काय, ही मोठी धेंड आम्ही शेतकरी संघटनेची ताकद कमी, आम्हाला कसे मत देणार? तसे.
तसंच तुम्हाला सांगतो, आज जी डी पाटील शेतकरी संघाला निवडणुकीला उभा राहिल्या, त्या जी डी पाटलांचा विजय तरी झालाच पाहिजे आणि यशवंत बँकेच्या पॅनलचा आमचा विजय झालाच पाहिजे. आणि त्यांच्या त्यांचा सत्कार जी डी पाटलांचा आणि आमच्या संस्थापक सत्तारूढ यशवंत पॅनलचा ह्या कार्यालयात झाला पाहिजे, एवढी मी तुम्हाला अगदी देवाची प्रार्थना करून सांगतो. आणि शुद्ध लोक पाटील जे आहेत, एस आर पाटील म्हणजे आमचे एक गुरुच आहेत म्हणा, कारण एस आर पाटलासारखा महाराष्ट्रात सहकाराचा अभ्यास करणारा माणूस नाही, एवढी त्यांच्याजवळ ताकद होती, पण काही माणसांना ते रुचलं नाही, परमेश्वराने त्यांना नेलं असं. पण एक तुम्हाला सांगतो, ह्या पॅनलनं एकनाथ पाटलांनी कोण अठरा तास काम करतो, तुम्ही तर शेतात काम करता काय हो? बारा तास सकाळपासून आठ वाजल्यापासून संध्याकाळी आठ वाजेपर्यंत काम करणारा मी आजपर्यंत कोल्हापूर जिल्ह्यात कुठला चेअरमन बघितलेला नाही. तुमच्या गावात सोसायटीचा चेअरमन तरी तो आठ तास बसतो का हो? बसतो? मला माहिती आहे, माझ्या गावात तरी बसत नाही. बसतील तासभर बसणार, चहा पिणार, निघून जाणार. सेक्रेटरी सांगणार असं झालं, हे झालं, ते झालं, ते करा, हे करा, सही करणार, निघून गेला. तसं या चेअरमनचं नाही. आणि तेच लोकांना बघवणं झालंय, तेच लोकांना बघवणं झाली. चांगलं काम करणाऱ्या माणसाला कधीही झीज असते. तर एक तुम्हाला सांगतो, ह्या चेअरमनच्या पॅनलला तुम्ही सगळ्यांनी मिळून इतकं झटलं पाहिजे. तुमच्या के एन पाटील, के एन पाटील माझा एवढा काही संबंध नाही, पण तरी सुद्धा कार्यकर्ता चांगला आहे तो मी ऐकून माहिती आहे, कारण मी शेतकरी संघटनेचा आहे, ते भाजपचा आहे, काय तरी सुद्धा कार्यकर्ता चांगला आहे. तुम्ही कार्यकर्त्याच्या पाठीमागं तो कुठला कार्यकर्ता आहे, कुठल्या पक्षाचा आहे हे तुम्ही बघू नका. एक तुम्ही एक जिद्द बाळगा, आपल्या गावाचं नाव झालं पाहिजे हे तुम्ही लक्षात ठेवा. आणि त्या पद्धतीने तुम्ही एक खुली करायची नाही.
दिलं तर सगळ्यांना मत द्या, तुमचे पाहुणे पै पिंजून काढा. लोक आता पाहुण्या पैकडनीच सुटले, कारण हे तुमच्या आमच्या घरा गावात नाही, सगळ्या कुंभी कासारीच्या परिसरात आहे. एक एक मत जर तुम्ही सगळ्यांनी काढलं तर एक हजार मतांनी हे पॅनल निवडून येईल. पण ती तुमच्या ताकद आहे, हे नुसतं उमेदवारांच्याकडे ताकद नाही. तुम्ही आम्ही जर प्रयत्न केला तर हे घडू शकते. विरोधक काय बोलतात तिकडे मी कुणा काय टीका करणार नाही, ती या उचीच आहे, एका घरातलीच आहे, भाऊभाऊ भांडल्यात आणि ते आता बांधासाठी भांडणं लागले. बांध ह्यो तुझा का माझा, तुझा का माझा, बांध तरी एकच आहे आणि तो बांध तुझा का माझा म्हणून भांडत बसल्यात. पण चांगलं कोण आणि वाईट कोण हे तुम्ही ओळखायचं आणि मग मत द्यायचं. जे काय वाटायचं सांगतंय ते आपण ऐकायचं नाही, ते आपण ठरवायचं असतं. मला माहिती आहे, कारखाना स्थापन झाल्यापासून मी या राजकारणात आहे. माझं वय आता भरपूर झालेलं आहे, नव्वद वर आलोय. तुम्ही म्हणणार हे काय म्हातारं सांगते, खरोखर अगदी शपथपूर्वक माझं वय आहे एकोणनव्वद. आता माझं वय चालू आहे का चार महिन्यात मी नव्वद वर्षात जातोय. मला एवढी जिद्द आहे, तुम्हासारख्याला किती पाहिजे? तरुण पोरांनी तरी उठलं पाहिजे असं खवळून. हे केन उभा राहिणार नाही, मी स्वतः उभा राहिलोय आणि ही सीट नव्हत आमचा पॅनल निवडून आणायला पाहिजे. एवढं तुम्ही मनात ध्यास धरा, एवढंच बोलतो आणि इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.